नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस डिसेंबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेळी बाजार दाखवतोय. मित्रांनो, चाळीसगावचा शेळी बाजार हा काठीयावाडी शेळींसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. इथले जे व्यापारी मित्रांनो गावातले, ते भावनगर जुनागडकडून या काठीयावाडी शेळ्या मागवतात मित्रांनो. ती त्यांची तुम्हाला सरासरी रेंज चौदा पंधरा हजारच्या पुढच्या रेंजचे तुम्हाला इथं शेळ्या पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. नमस्कार भाऊ.
नमस्कार विजय भाऊ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नाही, अं, पूर्ण दुधाचे आहे विजय भाऊ.
दुधाची आहे ना?
हा, पूर्ण टोटल दुधाचे आहे. या इकडून मागून बघा, बघा
बर,
मागून दादा.
एक नंबर क्वालिटी बरं का.
एका टायमाला दीड लिटर दूध.
एका टायमाला दीड लिटर दूधवाले आहे का?
खाली कास पाहुणा सांगून देऊ शकता तुम्हाला.
बरोबर बरोबर. एक नंबर क्वालिटी बरं का.
गुई बेला गुई बेला.
काय किंमत याची आता तर राहायला गेलं?
यांचीवाली सांगायचे अठरा हजार, फायनल सोळाला देऊन द्यायची.
सांगायचे अठरा हजार आहे का? फायनल सोळाला द्यायची.
हा, दुधाच्या
काय रेंजपासून सुरुवात आहे आपल्याकडं?
रेंज तर तशी चालू आहे दादा, पंधरा पासून तर वीस बावीस पर्यंत.
वीस बावीस पर्यंत आहे का?
आता या इकडे शेळ्या दिल्या दुधाच्या.
दुधाच्या दिलेले आहे का?
या दुधाच्या दिल्या साडे सोळा प्रमाणे दिल्या आहे.
या दुधाच्या दिलेल्या आहे का? सोळा प्रमाणे दिलेले आहे का?
साडे सोळा, सोळा पाचशे.
साडे सोळा सोळा पाचशेच्या भावाने दिलेले का?
खाली साईड पाहून घेतील ना, शेतकऱ्यांनी घेतला.
शेतकरी. कोणत्या जंगलचे आहे बकरी आपले?
हे इकडं जुनागड जंगलचं आहे.
जुनागड जंगलचे आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला मयूर धनगर यांचे तुम्हाला काठीयावाडी शेळ्या दाखवतोय. यांच्याकडे तुम्हाला पंधरा सोळा हजार पासून स्टार्टिंग आहे. एका टायमाला दीड दीड दोन दोन लिटरच्या शेळ्या आहे मित्रांनो या.
नेहमी त्यांची गाडी येत असते मित्रांनो जुनागड जंगलच्या, या तुम्हाला त्यांच्याकडे शेळ्या पाहायला भेटतील.
पूर्ण पंच्याण्णव शेळी आणली होती आपण.
पंच्याण्णव आणली होती का?
हा, पंच्याण्णव मध्ये आता फक्त पंधरा एकशे उरलाय, बाकी पूर्ण विकल्या गेल्या.
असं आहे का? अरे बापरे,
कालच उतरता उतरता पन्नासशे विकले गेले आणि बाजारामध्ये आता तीस एक दिल्या.
अरे बापरे, असं आहे का?
हो, पंधरा फक्त आता पंधरा राहिल्या, पंधरा सोळा.
आता पंधरा विक्रीसाठी असं आहे का?
हो.
हो, तुमचं नाव नंबर सांगा.
मयूर भाऊ धनगर, अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक बत्तीस सतरा.
हं? कधी आले कोणी शेतकरी तरी तुम्ही त्यांना भेटून जातील का शेळ्या?
कधी पण आले फक्त मला कॉल करा. त्या त्यांना माझ्याकडे नाही पण राहिले तरी मी दुसऱ्याकडून त्यांना घेऊन येईल.
असं आहे, असं आहे का? बरोबर, असं आहे का?
हो, पण त्यांना रिटर्न पाठवणार नाही, एवढं लक्षात.
चालेल चालेल चालेल. या त्यांनी सोळा पाचशेच्या भावाने दिलेली आहे मित्रांनो. एका टायमाला दीड लिटर दूध देणाऱ्या शेळ्या आहे आणि काठीयावाडी या शेळीची हीच खासियत आहे मित्रांनो की ते एका टायमाला दीड दीड दोन दोन लिटर दूध देतात.
अशी कधी टॉप क्वालिटीची शेळी घ्यायची राहिली ही गाभण ही तेवीस चोवीस पर्यंत.
हम्म हम्म. ही तेवीस चोवीस पर्यंत जाईल का?
मी आता जागेवर बावीस हजारची मी घेतली इकडे जागेवर, आणि तिचा विक्रा पंचवीस हजारचा विक्रा आहे.
जागेवर तुम्ही बावीसला घेतलेली आहे का? पंचवीस हजार का?
शेळी तशी आहे.
हो ना हो ना.
गावन
या पण आपले का?
हो, आपण आपल्या
ते पाणी आण मॅडम.
या पण दुधावाल्या का काही कापणी वगैरे?
नाही, दुधाचे आहे.
या पण दुधाचे आहे का?
गाबणी पूर्ण टोटल पन्नासशे गाबणं होते.
पन्नास होते का?
काल पूर्ण पन्नासच्या पन्नास दिले गेले.
अरे बापरे, फक्त आपल्याकडे आता दुधावाल्या राहिले का?
हो, आता फक्त दुधाच्या राहिल्या आणि तीन चार दुधावालीमधल्या पण तीस शेळ्या फुटल्या गेल्या आहे, त्या मोजून सगळ्या पंधरा एक राहिल्या.
असं आहे, असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो त्यांच्याकडे ज्या गाबणी शेळ्या होत्या त्या सर्व कालच विकल्या गेलेल्या आहेत. जशी त्यांची गाडी आली मित्रांनो तर घरून त्यांच्या पंच्याण्णव शेळ्या आणल्या होत्या मित्रांनो, त्यापैकी त्यांच्या आता पंधरा वीस शेळ्या राहिलेल्या आहे. जर तुम्हाला कधी शेळ्या घ्यायच्या राहिल्या मित्रांनो तर मयूर धनगर त्यांचा तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. कधी कॉल करा मित्रांनो. जर त्यांच्याकडे नसल्या तरी त्या दुसऱ्याकडून तुम्हाला ॲडजस्ट करून देतील त्यांच्या मित्राजवळून. सर्व एका टायमाला एक दोन लिटरवाले आहे मित्रांनो. हा सर्व भावनगर जुनागड जंगलचा माल आहे.
तर बच्चे वगैरे आहेत का विक्रीला आता?
बच्चे पण विकले गेले का काल.
सर्वच विकले गेले.
ना माझी ना बुधवारी नवीन गाडी येते, पूर्ण पंच्याहत्तर शेळ्या कापणी त्यांच्यामध्ये आणि एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
<laughs> असं आहे का? असं असं हो बरोबर.
आता ही शेळी आहे का, ही कुठंच लागत नाही, यांच्यापेक्षा भारी शेळ्या येऊ राहिल्या.
अरे बापरे, असं आहे का?
हो, बुधवारी येणार चाळीसगावला.
बुधवारी येणार आहे का चाळीसगावला?